मूळव्याध किंवा Piles हा जो त्रास आहे, हा त्रास हा शरीरातलं जे ऍसिड असतं हे ऍसिड तीव्र झाल्याने हा त्रास होतो. सो हे ऍसिड तीव्र होण्याची विविध कारणं आहेत. सगळ्यात प्रमुख कारण याचं असं आहे की दिवसभरातनं जेवढं पाणी तुम्ही प्यायला पाहिजे त्याच्यापेक्षा पाण्याचा इंटेक बऱ्यापैकी कमी होतो आणि त्याच्यामुळे ऍसिडची तीव्रता वाढते. सो दिवसभरातनं मिनिमम 3.5 लिटर पाणी हे पोटामध्ये गेलं पाहिजे. जेव्हा पण पाणी प्याल तेव्हा बसूनच प्यायला पाहिजे. एक घोटही पाण्याचा हा उभं राहून प्यायचा नाही. उभं राहून पाणी पिल्याने हा त्रास वाढतो आणि इतरही बरेच त्रास हे होऊ शकतात. सो पाणी पिताना नेहमी बसूनच प्यावं. या व्यतिरिक्त जेवताना जेवणाच्या 20 मिनिटं आधीपर्यंत आणि जेवणाच्या 20 मिनिटांनंतरपर्यंत सुद्धा अजिबात पाणी प्यायचं नाही. ज्या लोकांना जेवताना गिळायला त्रास होतोय, म्हणजे घशात घास अडकतोय असा अनुभव येतोय, अशा लोकांनी गाईच्या दुधापासून बनवलेलं स्वभावतः गोड असलेलं ताक हे जेवताना जरूर घ्यावं. ह्याच्याने पचनही सुधारायला मदत होते आणि जो गिळण्याचा त्रास आहे तोही कमी व्हायला मदत होते. एवढं जरी केलं तरी ज्या लोकांना मूळव्याधचा त्रास आहे त्यांना बऱ्यापैकी फरक जाणवायला काहीच हरकत नाहीये. सो आपल्याला जर का मूळव्याधचा त्रास असेल तर आपण अवश्य हे करून बघा आणि आपला काय अनुभव आहे ते आम्हाला नक्की कळवा. या व्यतिरिक्त मूळव्याधसाठी न्यूरोथेरपी एक रामबाण उपचार आहे. न्यूरोथेरपीच्या विना औषध उपचाराने अनेक मूळव्याधचे पेशंट्स हे संपूर्णतः बरे झालेले आम्ही आमच्याच केंद्रामध्ये बघितलेले आहेत. आपल्याला जर का मूळव्याधीचा त्रास असेल तर आपण आमच्या संभाजीनगरच्या क्लिनिकमध्ये किंवा मग आमच्या पुण्याच्या शिबिरामध्ये आपण सहभागी होऊ शकता. आपण जर का घरच्या घरी मूळव्याधीसाठी उपचार घेऊ इच्छिता तर ह्या उपचारामध्ये काही उपचार आम्ही व्हिडिओद्वारे आपल्याला देतो, जे व्हिडिओ सवलतीच्या दरामध्ये उपलब्ध आहेत आणि हे व्हिडिओ घेण्यासाठी आपण आम्हाला आमच्या दिलेल्या क्रमांकावरती संपर्क करू शकता.